सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा जो उपाय आहे हा कुणीही करू शकतो, कोणत्याही व्यक्तीला अगदी तुमच्या मनासारखं वागण्यासाठी, त्याचं मन बदलवण्यासाठी किंवा त्याला आपल्या आपल्या पद्धतीत अगदी वशमध्ये करण्यासाठी. आता वश हा शब्द सांगितला की बऱ्याच लोकांना असं वाटतं वश म्हणजे वाईट गोष्टी करण्यासाठी केलेला हा उपाय, परंतु नाही. वश म्हणजे चांगल्या सुद्धा गोष्टीसाठी वश वशीकरण केलं जातं. वशीकरण चांगल्या किंवा वाईट दोन्ही कामासाठी केलं जातं, पण आपल्या चॅनलमधून जे पण कुठले वशीकरणाचे उपाय सांगितले जातात ते फक्त चांगल्या कामासाठी, चांगल्या कारणासाठी केले जावे त्यासाठीच हे उपाय इथून दिले जातात. त्यामुळे वशीकरण ह्या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळला असेल. आपण आजच्या विषयाकडे वळूया. आता बरेच लोक आहेत जे लोक अगदी आपल्या आई वडील आपल्या मुलांना काही सांगायला गेल्याच्या नंतर मुलं काहीही ऐकत नसतात किंवा नवरा बायकोंचं जे नातं आहे ते नातंसुद्धा आजकाल खूप लोक दुरावत चालत एकमेकांपासून, किंवा एखादी व्यक्ती आपल्याला मनापासून आवडत आहे परंतु ती व्यक्ती आपल्याजवळ येत नाही किंवा काही कारणास्तव तुम्ही तुम्ही त्या नात्यातून लांब गेलेला आहात. अशा वेळेला तुम्हाला एकच उपाय करायचा आहे, जो मी आज उपाय सांगते अतिशय सुंदर आणि शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के मी तुम्हाला गॅरंटी देते की हा उपाय केल्याच्या नंतर तुमच्या मनासारखं नक्कीच घडेल, परंतु ह्या उपायाने कुणाला त्रास होणार नाही ह्याची काळजी मात्र तुम्ही घ्यायची आहे. उपाय काय करायचा आहे सांगताय का? एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा मातीचं जे भांडं असतं आपल्या घरात, आपण धूप वगैरे लावतो त्यात, ते भांडं असेल तरीही चालेल. सोबतच तुम्हाला थोडीशी मध लागणार आहे, थोडेसे भीमसेनी कापराच्या वड्या लागणार आहेत आणि सात लवंगा ज्या अख्ख्या असतात ह्या लागणार आहेत. आता हा उपाय तुम्ही कुठेही बसून करू शकता, परंतु देवघराच्या समोर बसत असाल तर तुम्हाला काही नियम आहेत. सुतक, स्वैर, विटाळ किंवा काहीही असेल तर तुम्ही देवघराच्या समोर बसू शकत नाही. तुम्ही शुद्ध असाल तर देवघराच्या समोर बसून उपाय केला तरीही चालेल. बघा, ह्या उपायाने कुणाला त्रास होणार नाही ह्याची काळजी घ्या, नाही तर हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला ह्याचा काही एक फायदा दिसणार नाही. तर देवघराच्या समोर अगदी छोट्याशा वाटीत अगदी थोडीशी मध घ्या तरी चालेल आणि लवंग आणि कापूर घ्या. देवघराच्या समोर आसन अंथरून बसा, अदरवाईज तुम्ही कुठेही बसू शकता. आता डाव्या हातात थोडीशी मध घ्यायची आहे आणि आपला उजव्या हाताचा जो अंगठा आहे तो अंगठा त्या मधात बुडवायचा आहे आणि ज्या व्यक्तीला तुमच्या वशमध्ये करायचं आहे, तुमचा मुलगा असेल तरीही चालेल, तुमची तुमचा पती असेल, तुमची पत्नी असेल तरीही चालेल. वशमध्ये म्हणजे तुम्हाला कळलाय, मी पहिलाच अर्थ सांगितलाय काय आहे. आता प्रत्येक वेळेला जो आपल्या डाव्या हातात मध घेतलेली आहे आणि उजव्या हाताचा अंगठा आहे तो त्या मधात बुडवायचा आणि आपल्या जिभेला लावायचा आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. सात वेळेला असंच करायचं. डाव्या हातातल्या मधावर उजव्या हातात उजव्या हाताचा बोट म्हणजे पहिलं न पहिला अंगठा ठेवायचा थोडासा आणि तो अंगठा आपल्या जिभेवर ठेवायचा, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, असं सात वेळा करायचं. त्यानंतर जी तुम्ही कापूर आणि पणती जी काही घेतलेली असेल ते बघा, ते समोर ठेवा आणि पाच मिनिटे ज्या व्यक्तीला तुम्ही वशमध्ये करणार आहात त्या व्यक्तीला आठवा, स्मरण करा की ती व्यक्ती तुमच्याजवळ आलेली आहे किंवा तुम्हाला जे काही करायचं ती गोष्ट तुम्ही स्मरण करा. आणि त्यानंतर ज्या भांड्यात तुम्ही जाळणार आहात ह्या काही वस्तू, त्या भांड्यात सर्वात पहिले कापुराच्या वडी जाळायला सुरुवात करा. प्रत्येक वडी एक पहिली वडी जाळायला सुरुवात करा. आता प्रत्येक लवंग जे आहे, पिवळ्या रंगाचं अख्खं फूल आहे, त्या फुलासकटच अगदी थोडंसं असं बुडवायचं मधात ते लवंग आणि लवंग कापूर जे प्रज्वलित केलेलं आहे त्यात घालून टाकायचं, म्हणजे जाळायचं ते कापूरवर प्रत्येक लवंग प्रत्येक वेळेला त्या व्यक्तीचं नाव घेत जाळायचं. पूर्ण ह्याची राख तयार झाली पाहिजे. अगदीच नाही झाली राख तर एक दोन कापूरवड्या अजून टाका आणि ह्याची राख तयार करा. आता जी काही राख आहे तुमच्या घरातच ती व्यक्ती राहत असेल तर अगदी थोडीशी राख त्या व्यक्तीच्या अंगावर टाका, कळत न कळत. आणि लांब गेलेली असेल किंवा तुमच्या घरातच आहे परंतु तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही उशीखाली सुद्धा थोडीशी राख टाका. आणि ती व्यक्ती तुमच्यापासून लांब गेली असेल किंवा बाहेर गावी राहते परंतु तिचा फोटो तुमच्याकडे आहे तर तो फोटो तुमच्या डोळ्यासमोर ठेवा, म्हणजे समोर ठेवा आणि अगदी असा विचार करा की ती व्यक्ती तुमच्या समोर आहे आणि थोडीशी राख त्या फोटोवर टाका. बघा, अगदी मनापासून उपाय करा, हजार टक्के तुम्हाला अनुभव येईल. परंतु चुकीचं काम करण्यासाठी असे उपाय करत जाऊ नका. आजचा छोटासा व्हिडिओ जो तुम्हाला तुमच्या व्यक्तीपासून लांब गेलेला तुम्ही पुन्हा जवळ याल, तुमचं नव्याने नात्याला सुरुवात होईल. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर.